Achalpur तालुक्यातील नायगाव बोर्डी येथे सध्या महानुभाव पंथाच्या वतीने एक महिना महावाक्य या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याच कार्यक्रमात प्रजासत्ताक दिनाचं औचित्यावर ध्वजारोहण करत हजारो महानुभाव संत महंतांनी तिरंगेला मानवंदना दिली. महानुभाव पंथाचे चक्रधर स्वामी यांनी दिलेला संदेश सर्वसामान्यांपर्यंत जावा व त्यातून समाजाचे व आध्यात्मिक उन्नतीचे प्रबोधन व्हावे याकरिता नायगाव बोर्डी येथे मागील 15 दिवसांपासून महावाक्य या कार्यक्रमाचे आयोजन सुरू आहे. हा कार्यक्रम पुढे 14 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. याच कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर हजारो संत महंतांनी प्रथमच तिरंगा ध्वजापुढे राष्ट्रगीतात मानवंदना दिली. Vidarbha news bureau, Achalpur.
Achalpur तालुक्यातील नायगाव बोर्डी या गावामध्ये महानुभाव पंथीय यांचा असलेला अत्यंत पवित्र असा सोहळा या ठिकाणी दिनांक 14 जानेवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत श्रीमद महावाक्य निर्वचन निरूपण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या सोहळ्याला महानुभाव पंथीय अनुयायी साधुसंत नामधारक वासनिकांची जवळपास 3,500-4,000 5,000पर्यंत संख्या या ठिकाणी आहे, मुक्कामी आहे. आणि आज रोजी जो 26 जानेवारी हा राष्ट्रीय पर्व संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो, प्रजासत्ताक दिन या दिवसाला म्हणतात, तोही हा राष्ट्रीय पर्व म्हणून आज सकाळी आमचे जे मुख्य प्रवाचक आहेत पंतभूषण महाराष्ट्र अधिकरण आचार्य श्री मोठे बाबाजींच्या शुभ हस्ते आम्ही या ठिकाणी तो राष्ट्रीय पर्व देखील या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि सर्व साधू संतांच्या उपस्थितीमध्ये हा राष्ट्रीय पर्व आम्ही या ठिकाणी साजरा केला आहे.